मित्रांनो, यूट्यूब चॅनलमध्ये स्वागत आहे आणि आम्ही पोचलो आहे केप्पट्टी येथे. बघू शकता, या बॅरेलच्या कोपऱ्यामध्ये साप बसलेला आहे, बघू शकताय. आणि शूज देखील आहे आणि त्याच्या खाली आमचे सर्पमित्र आता बघू शकता घेऊन पकड. मित्रांनो, बघू शकताय, आमचे सर्पमित्र आता त्याला व्यवस्थित पकडलेला आहेत. धामण जातीचा साप आहे आणि आमचे सर्पमित्र सुमित त्याला आता व्यवस्थितरित्या पकडतील.
पुढे घे.
बघू शकताय तुम्ही, भरपूरच चिडलेला असा हा धामण जातीचा साप आहे.
हम्म, खाल्ले खाल्ले काय तर.
मित्रांनो, काय तर खाल्लेला देखील आहे हा साप.
काढता येते आता. हम्म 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 बाहेर काढता हो.
बघू शकताय, धामण जातीचा साप आहे. मित्रांनो, आता तो काढण्याचा प्रयत्न करत आहे.
नाग नाही हो, धामण आहे.
बघू शकताय, बेडकी एक, दोन, दोन बेडकी, तीन, चार बेडकी खाल्लेला होता हा साप.
हम्म, बेडके आहे तो. दोन का तीन आहे? चार.
बघू शकताय तुम्ही.
कसं काय झालं ते? हे झालं मग ते जायच नाही काय तर हो.
हम्म.
आणि आमचे सर्पमित्र त्याला व्यवस्थित पकडते. अरे मित्रांनो, बघू शकताय, हा पोटातील भक्ष्य काढून टाकल्यानंतर पुरेपूर ॲक्टिव्ह झालेला आहे हा साप आणि भरपूर चिडलेला आहे.
मग चार बेडक्या खाल्ले की तुम्ही. हम्म.
बघू शकताय, सर्पमित्रांच्या हाताला अटॅक करत आहे.
झालं.
अरे मित्रांनो, बघू शकताय, पॅन्टला देखील चावलेला आहे. भरपूरच चिडलेला आहे हा साप, कारण त्याचं भक्ष्य तो काढून टाकल्यानंतरनं तेवढा ॲक्टिव्ह झालेला आहे. आणि हा साप चिडून चावण्याचा प्रयत्न करत आहे की मला सोडा सोडा, या
पोतं द्या की एक पोतं.
आवाज कशाला बघ तसं काय?
नाही नाही नाही, धामण आहे हो.
ह्या रीतीचा इशारा करत आहे.
आवाज कशाला पैकी
आणि बिनविषारी साप आहे, धामण जातीचा साप आहे.
आपण हातात नसून गडी आपण हातात
आणि आमचे सर्पमित्र आता त्याला व्यवस्थितरित्या हँडल करत आहेत.
हातात निश्चित बघा.
मित्रांनो, बघू शकता, भरपूरच चिडलेला आहे. उडी मारून मारून अंगावर येण्याचा प्रयत्न करत आहे हा
अंकली हो.
हा, अंकलेच.
साप.
दोघा अंकलीच्या.
हा.
काय
हा, धामण आहे हो.
मित्रांनो, बघू शकताय, आमचे सर्पमित्र आता व्यवस्थितरित्या त्याला पोत्यामध्ये घालून पॅक करतील.
मित्रांनो, बघू शकताय, पोत्यात जाण्याचा प्रयत्न करत नाही हा साप.
लय भरपूर सुन.
हे पोत घेता ही पोत घ्या, ह्यात पोत घ्या, ही घ्या दादा.
भरपूर चिडलेला आहे हा साप
हं?
ठीक आहे तसा दादा, ही घ्या तसा काय
आणि पोत्यामध्ये पॅक करून त्याला थोड्याच वेळानंतर आम्ही त्याला त्याच्या सुरक्षित जागेला सोडू. आमचे सर्पमित्र आता व्यवस्थितरीती त्याला पोत्यामध्ये पॅक करत आहेत. आणि ह्याच प्रकारे आमचे नवीन नवीन व्हिडिओ तुम्हाला बघायला मिळतील. आमचा चॅनल सबस्क्राईब करा व लाईक करा आणि बेल आयकॉन बटन दाबायला विसरू नका. जय हिंद.
बांधून देतो का पैसे? ते अनेक दादा तुम्हाला फोन करा सांगतो काय त्याला.
हा, ते बाहेर गेले तो नागेश जर ते गावाला गेलाय, निपाणीला गेलाय.
बांधून देतो. त्याला खेळायला पाहिजे दादा.
हात धुतोस?